शैलेश असे नाशिक शेठ त्यांचा विचार आहे की महाराष्ट्राचे युवकांचे नेते शेख आणि सगळे बंदू म्हणून बऱ्याच दिवसातून संधी भाव

आणि त्यांचं मुंबईचं एक भाषण झालं त्या भाषणामध्ये त्यांना दिसत की पन्नास वर्ष महाराष्ट्रावर शरद फळ या ठिकाणी बसते त्यांच्या आम्हाला पन्नास वर्ष लोकांनी मला नियोजन दिलं हे त्यांनी मान्य केलं यंदाच्या वर्षी महाराष्ट्राच्या विधिमंडळातून जाऊन पहिल्यांदा येईल नंतर खासदार नंतर मुख्यमंत्री नंतर केंद्रीय मंत्री नंतर राज्यसभा हा सगळ्या काळ जर वेगितला तर तो थप्पन व्यक्त आहे आणि आज देशाच्या कार्यान्मीमध्ये एक माणूस सतत सफल वेस कुठे ना कुठे लोकांच्या कामात आहे असं चित्र नाही आणि ते चित्र माझ्याबद्दल तुम्ही लोकांनी तयार केलं तुम्हा लोकांची साथ होती लग्नगर शहर गांधी नेहरूच्या असं शहर होत आणि महासालिका एका बाजूने गांधी नेहरूचा विचार दुसऱ्या बाजूने जनसंघाचा विचार आणि सुरुवातीच्या काळामध्ये मला तर जांभाळ महागीत महागी सुद्धा इतका आले होते अनेक लोक हे जनसंघाच्या विचाराचे या तुमच्यात होते पुणे जिल्ह्यामध्ये दुसरा कोणताही तिथं काँग्रेसही शक्तीशाली आणि ही शक्ती झाली पण हे चित्र लढण्याचा निर्धार आम्ही लोकांनी केला त्याच्यामध्ये अनेक लोक सरकारी होते किंवा लोकांना काही माहिती असतील जगण्याचा शास्त्र म्हणून आमच्या विधानसभेमध्ये होते मदनशेत होते कृष्णराव धेडे होते या सगळ्याच्या सामुदायिक हा चालू आहे हा मतदारसंघ भाजपच्याकडनं ताजा गेला आणि गांधीच्या विचाराला तिथं आपण शक्य नाही महाराष्ट्रामध्ये एक वेगळी स्थिती निर्माण झाली आणि त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना आम्ही लोकांनी केली ही स्थापना करत असताना विचारधारा ही बदलली नाही विचारधारा ही गांधी नेहरू आज देशाची सत्ता त्यांच्या हातामध्ये आहे ते गांधींचं नाव घेतात आणि जवाहरलाल नेहरूंना शिराव हा देश स्वातंत्र्याच्या पूर्ण काळामध्ये स्वातंत्र्य देण्याच्यासाठी ज्यांनी कष्ट केले ज्यांनी आयुष्याचा उमेदीचा काळ इंग्रजांच्या तुलनामध्ये घालवला त्यांनी गांधीचं नेतृत्व स्वीकारलं सुभाषबाबूंचं नेतृत्व स्वीकारलं तसं जवाहरलाल नेहरूंचं सुद्धा नेतृत्व आणि योगदान या देशाच्या स्वातंत्र्याच्यासाठी होते आणि जे स्वतंत्र करण्याच्यासाठी जरी कष्ट केलं कोणाकार केलं त्याची झाली घ्यायची असते आणि देशाचे प्रधानमंत्री आज सगळ्यात जास्त का जवाहरलाल नेहरू आणि त्यांच्या विचारवर करत असतात अशी गमतीची गोष्ट आहे आज आपण रोज रोखतो आज देशाचे प्रधानमंत्री प्रत्येक दिवशी एक वर्षान काढला त्याच्यात फूल नुकसान जाहिरात आलं नाही रोज जाहिरात आहे आणि त्या होते मोदींची जाहिराती आणखी काय केलं शेवटी ही जाहिरात कुठून कुणाच्या खर्चानं कुणाच्या पैशानं ही केली जाते असा विचार केला तर या देशाच्या जनतेच्या पैशाने ही आपली प्रसिद्धी त्या ठिकाणी केली जाते आणि हे देश आज देशाच्या जनतेला गॅरंटी द्यायची गेली कशी गॅरंटी आज या देशामध्ये शेतीचं उत्पादन मिळायचं माझ्याकडे दहा वर्ष देशाच्या शेतीचं काम झालं आणि मला असंच आहे की ज्या दिवशी मी शपथ घेतली मंत्रिपदाची ती शपथ घेऊन आम्ही घेईल आणि पहिली फाईल माझ्या तर करावी की अमेरिकेचा गहू आयात करायचं मी सही केली नाही मी अस्वस्थ झालो की कृषी प्रधान देश आणायचा शेतकऱ्यांचा देश आणायचा आणि आमच्या देशातल्या जनतेला गहू आणि तांदूळ हे परदेशात नाही तिथं बदललं पाहिजे हा तो निर्णय केला डॉक्टर मनमोहन सिंग आम्हा लोकांना साथ दिली आणि ज्या दिवशीने दहा वर्षांनी कृषी खात्याचं मंत्रिफळ शोधलं त्या दिवशी हिंदुस्थानाचे शेतकऱ्यांच्या गावाला एक असेल आणि त्यांना योग्य किंवा देऊन हा देश जगाचा दोन नंबरचा लहू तयार करणारा देश झाला हा देश जगाचा एक नंबरचा तांदूळ तयार करणारा देश झाला हा देश जगात दोन नंबरचे साखर उत्पादन करणारा हा देश झाला हे सगळं घेऊ शकतो आणि आज हे सांगतात की आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुफात वाढवतो आता दहा वर्ष होती मोदींना सत्ते घेऊन उत्पन्न दुप्पट वाढले का एकच गोष्ट वाटली की शेतकऱ्यांच्या अथवा त्या वाटले कष्ट करणारा काळ्याची सेवा करणारा शेतकरी त्याच्या मार्गाची किंवा योग्य मिळत नाही जो त्याचं कर्जाच उद्योग नाही घराचे झाल्यामुळं घरच्या सामान्याचे रिणाम त्यामध्ये सुटका व्हावी हे आणि तिला शेवटी तो शेतकरी वैरराजा अथवा त्याच्यात असतात ही शेतकऱ्याला गॅजची वजून देईल आज बैलराजाला आसपासच्या करण्याचे दिवस मोदींच्या कारखान्यामध्ये आले ही बस या देशाला समजली नाही आहे तुम्हाला माहिती गेल्या वर्षी दिल्लीमध्ये अद्याप हज्याच्या शेतकऱ्यांना हजाराला इतर शेतकऱ्यांनी आंदोलन केले दिल्लीच्या दारात दिल्लीच्या खेळ दारामध्ये काही हजार शेतकरी येऊन बसे किती दिवस बसले एक वर्ष थंडी त्यांनी उन्हाळा दिन्हाळा सोसवा आमच्या प्रश्नाची सोडवणे झाल्याचं उच्चाराई ही भूमिका घेतली या देशाचा शेतकरी देशाच्या राजधानीवर एक वर्ष धरत असतो हजारोच्या संख्येनं आणि शेवटी त्याची थातूर वाटू सदर सरकारने केली आणि त्यांनी आपलं आंदोलन थांबवलं तो शेतकरी आज पुन्हा आंदोलन करायचा रस्त्यावर त्या ठिकाणी आणि म्हणून बलिराजाला हे योजने आणले त्यांना सत्तेत बसायचा अधिकार नाही हे सांगण्याची वेळ आज या ठिकाणी आली प्रधानमंत्र्यांनी सांगितलं त्यांच्या म्हणजे सत्ता द्या आणि देशातील वेखानी घालवतो आज त्या देशामध्ये ज्या तरुण नोकरी नाही असे कोणत्या तरुण आहे लेखानी घालवण्याच्या संबंधीचा तुमचा शब्द तुमच्या आश्वासने गेलं होतं पण मोठी मोठी आश्वासने द्यायची ती काय टीका करायची याशिवाय दुसरं काही काम या राज्यकर्त्यांनी केलं एक साधी पद्धत आहे की देशाचा कोणी प्रधानमंत्री असतो कोणी मंत्री असतो तो एखाद्या राज्यात गेला आणि ते राज्य त्यांच्या विचाराचं नसलं तरी केंद्राचा मंत्री म्हणून त्या राज्याच्या भरणाशी संलभ करण आणि त्या राज्याच्या निवडून आलेल्या मुख्यमंत्र्यांचा सन्मान करणं हे केंद्राच्या माणसाचं ते प्रधानमंत्र्यांचं काम असतं आज आपण बघतो तुम्ही दोन नरेंद्र मोदींचं भाषण करा काल ते होते बंगालमध्ये बंगालमध्ये जर भाषण सुरू केली ममता बॅनर्जीवर ममता बॅनर्जी कोण तिचं दहा वर्ष वर्षी निवडून राहिलेली एक भगिनी अतिशय साधी राहणार ममता आणि मी एकच काम केलं आणि दोघे केंद्रीय मंत्रिमंडळात एकच होतो त्यांच्या घरी मी गेलो तर गेलोय कलकत्त्याला तेव्हा आश्चर्य वाटेल की पंचवीस वर्ष पाजून दिली पाच वर्ष केंद्रामध्ये मंत्री दहा वर्ष मुख्यमंत्री त्यांचं घर केवढे दहा बाय दहाची खोली दहा बाय दहाच्या खोलीत एक भगिनी राज्याचं नेतृत्व लोक सन्मान त्यांचे चर्चा वेळेला निवडून देतात तिच्या हातामध्ये राज्य देतात देशाच्या मग उचलला अभिमान असायला पाहिजे ते आमच्या देशाची एक भगिनी एक समर्थ चालू होत पण तिथं जाऊन त्यांच्या टीका चिंखणी करणं हे लोकशाहीच्या संसदीय लोकशाहीच्या चौकशीमध्ये बसत नाही हे काम त्या ठिकाणी केलेलं होतं अनेक गोष्टी सांगता की आज भ्रष्टाचार हा देशाचा समर्थ विषय आणि उद्याच्यामध्ये आमच्या हे शिक्का केली महाराष्ट्रामध्ये ते दाले दिल्लीमध्ये पाजपे त्यांनी एक पुस्तक तयार केलं आणि आम्हाला सगळ्यांना दिलं त्या पुस्तकात होतं काय पुस्तकात हे होतं की भाजपची सत्ता नव्हती त्यावेळेला म्हणजे आमची सत्ता होती त्या काळात किती चुकीच्या गोष्टीला देशात आल्या त्याची पहिली गोष्ट दिली की महाराष्ट्रामध्ये मुंबईला जा, जवानांच्यासाठी एक सोसायटी काढली हाऊसिंग तिचं नाव आदर्श सोसायटी आणि आदर त्या आदर्श हाऊसिंग सोसायटीमध्ये काँग्रेसचे त्यावेळेचे माजी मुख्यमंत्री त्यांचे हात आहेत त्यांनी जवळच्या नातेवायताना तिथं जागा दिल्या आणि सत्तेच्या घरी वापरला नाव कोण होतं त्यांचं नाव अशोक चव्हाण हा आरोप खुला होता अशोक चव्हाणांचं होतं आणि अशोक चव्हाणांचा हा आरोप झाला सातव्या दिवशी अशोक चव्हाण भाजपमध्ये केले राजीनामा दिला पंधराव्या दिवशी त्याला खासदार केलं आणि तुम्ही आरोप करता एका बाजूनं आणि दुसऱ्या बाजूनं स्वतःच्या फक्त येते भाषण केलं प्रधानमंत्र्यांनी एक वर्षाच्या पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इथे काही भ्रेष्ठ लोक आहेत आणि त्यांनी सांगितले की महाराष्ट्रामध्ये बंधनी खात्यामध्ये सत्तर हजार कोटीचा भोसा हा झाला त्यांनी असं सांगितलं की महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारी बँकेमध्ये घोटाळा हा आरोप त्यांनी केला राष्ट्रवादी का पक्ष मी जाहीर सगळ्यांनी सांगितले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असा घोटाळा कुणी केला असेल तर तुमचं हिंमत आहे तर तुम्ही चौकशी केला सुशील पक्षाचा माणूस नेवा कुणी क्षेत्राचा माणूस नेवा

कपडा खराब झाला असेल मशीनमध्ये टाका बाहेर स्वच्छ होते आणि स्वच्छावर आरोप झालेली असते भ्रष्टाचारात असेल तर मग वैभव नाही सांगितलं तस भाजपच या स्वच्छ होऊन बसा आणि नेते भरिष्ठ होणार काम होतात आज या पद्धतीचं रचण आज त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून सत्याच्या एका बाजूला गैरवापर विरोधकांच्या कृती चिंता आणि त्या पद्धतीनं देश चालवणार हे सूत्र घेऊन आज भाजप आणि विषा मोदी साहेब आणि त्यांचे सरकारी देशाचं काम करत अनेक गोष्टी सांगतात की सत्तेचा वापर तर इतकाच आज झारखंड नावाचं राज्य आहे आदिवासींचं राज्य आदिवासी मुख्यमंत्री होता त्याचा आढळ केले आणि आज त्याला तुरुंगात राज्याच्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगामध्ये दिल्लीमध्ये गेले दहा वर्ष अरविंद केजरीवाल नावाचे मुख्यमंत्री आहेत मी पार्लमेंटचा मेंबर म्हणून दिल्लीमध्ये राहतो दिल्लीमध्ये प्राथमिक शिक्षण असो आरोग्याच्या सुविधा असो अशा अनेक गोष्टी आहेत की कोणत्याही राज्यांपेक्षा अधिक चांगलं काम, काम लग, चा चा आज दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल मुख्यमंत्री असलेल्या सरकारने त्या ठिकाणी केलेले आणि चांगलं काम केलं जगातले लोक दिल्लीमध्ये येतात आणि या कामाची पाहणी करतात त्याचं कौतुक आहे त्याच्या कदाचितच पाठवली आजच किरक थापून आलंय की आता आठवी नोटीस त्यांना पाठवली आणि मला शंका अशी आहे किती नुकतीस घेतलं आणि ते गेल्याच्या नंतर त्यांना तुरुंगात टाकलं विचार मंत्र्यांना तुरुंगात टाकले झारखंडचं टाकलं दिल्लीचा दिल्लीचं जांभाई महाराष्ट्रामध्ये अनेक देशमुख प्रवासी गृहमंत्री होते नागपूर त्यांच्या आज होते शंभर कोटी पैसे एका शिक्षण संस्थेला घेतले शंभर कोटी आज सर्व महाराष्ट्राचा पोलीस खात्याचे मंत्री गृहमंत्री त्यांना अटक की सहा महिने सुरून घातलं आणि सुट्टी कोणता वेळे त्यांना शोधण्यात आलं आणि शोधण्याच्या नंतर शंभर कोटी वगैरे नाही एक कोटी रुपयाची देणगी कॉलेजची इमारत बांधण्यासाठी घेतली हा विषय त्या ठिकाणी निघाली आज बाळासाहेब ठाकरेने शिवसेना सापडली मराठी माणसाच्या प्रश्नाची मांडणी ते सामना भारतातून करतात सा। सामनाचे संपादक संजय राऊत हे खासदार आहेत वाद्याचे कारण त्यांची जागा आहे आणि सावनामधून नरेंद्र मोदींच्या सरकारवर त्यांची टीका तिघाली होती त्यांना अटक केली त्यांना चार त्यामध्ये टाकलं व्यवसाय मध्ये लिखाणाचं स्वातंत्र्य आहे का नाही अगदी जुन्या काळापासून आपण बघितलं जवाहरलाल नेहरू असून सिंधनाचे नेते असो यांच्यावर अनेकांनी टीका केली त्यांच्या धोरणावर टीका केली पण नेत्याच्या टीका केली म्हणून लेखकाला किंवा संपादकाला तुरुंगात टाकलं जातं हे या देशात कधी गरजलं नाही ते हल्वेच्या राज्यकर्त्यांच्या कालखंडात गरजे याचा अर्थ एकच आहे की आज ही जी मोदींचा सगळं ताबा चाललेला आहे या देशातल्या लोकशाहीला आहे आणि ही देशातली लोकशाही संततात झाली तर सामान्य माणसाचे अधिकार राहतील उज्वस करतील आणि म्हणून दोन गोष्टीच्यासाठी काय वाटतं झालं ते आपल्याला जागृत जावं लागेल आणि ते म्हणजे मूलभूत लोकशाहीचं स्वातंत्र्य आणि या देशाची घटना इथं संरक्षण करणं हे तुमचं माझं सगळ्यांचं काम आहे आणि ते कायद्याच्यासाठी आता निवडणुका आल्या त्या निवडणुकीमध्ये आपल्याला एकत्र राहून विचार करावा लागेल आज वाहन असावं लागेल आम्ही एकत्र बसून प्रयत्न केले मी स्वतः उद्धव ठाकरे आणि काँग्रेस पक्ष आणि काही मित्र पक्ष आम्ही घेऊन एक महाविकास आघाडीची स्थापना केली काही चांगली बैठक झाली येत्या आठवड्यामध्ये आम्ही सगळ्या उमेदवारांची निवड आणि या गोष्टी कायम करू एकत्र लोकांना पर्याय घेऊ माझी तुला सगळ्यांना विनंती आहे की आम्हा सगळ्यांच्या वतीनं महाराष्ट्र विकास आघाडीचे जे पुढे उमेदवार असतील त्यांच्या हातीशी तुम्ही शक्ती उभं करणं ही जबाबदारी सुद्धा सगळ्यांची आता वापरचा सांगत होते की शा काही लोकांनी आमदारांनी आजच्या मिटिंगला तुम्ही येऊ नये यासाठी सुद्धा काही दमधा ती केली अंतिम तुला टीका केली म्हणून त्यांनाही फोन करण्यात आला किती गौती ती गोष्ट लोकशाहीमध्ये एखादी गोष्ट चुकी नेत्याची तर टीका करायची नाही जाहीर बोलायचं नाही आणि तसं बोललं तर त्यांना दमधी इथे आमदारांनी त्याच्या लोकांची मला त्याला सांगायचे बाबाले तू आमदार कोणा तुझ्या सगळेला इथं फोन आलं होत त्या पक्षाचा तुझा अध्यक्ष कोण होता फॉर्म भर खून यासाठी नेत्याची सही ती सही माझी आणि राहिला आज त्यांना तुम्ही दमदशी करता माझी विनंती आहे एकदा दमदशी दिली सर्व वास उद्या असं काही केलं तर सर्व सांगतात त्यांना या रस्त्याने कधी जात नाही पण या रस्त्याने जाण्याची स्थिती कुणी निर्माण केली तर सोडत लोकांनी या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना आग्रह बोलवलं तुमच्याशी बोलायची संवाद साधायची संधी दिली त्याबद्दल आपल्या सगळ्यांसाठी आमच्या कदापासून आभारली आहे हे जे आमचे तीन पक्ष आहे

I'm not doing